पण गर्दीमध्ये जाऊन व्हिडिओ करतो.
तुम्ही गर्दीमध्ये जाऊन व्हिडिओ करता, कुठे करता?
कुठे?
तू यांच्या काय लोकल ट्रेनमध्ये करा.
आम्ही मुंबईला असतो तर केलं असते.
हां, मग ती पोरगी कुठं आहे माहिती आहे का? लोकल ट्रेनमध्ये आहे.
मग मी पण त्यामध्ये साहित्य काय काय टाकलं आहे मग सांगितलं ना, कोथिंबीर टाकलं, आता मीठ टाकते, हळद टाकलीस,
बिंदास.
हम्म.
हळद सुद्धा टाकलं. सेम बटाट्याची आपण भाजी करतो तसंच करायचं आहे, बाकी काही नाही. सगळं साहित्य, मसाला नाही टाकायचा आहे, मिरची टाकलेली आहे थोडीशी, ठेचा. आणि इकडं आम्हाला बिना मिरचीचा ठेचा भाजी.
जरा इकडे घ्या.
काय ग, इथे कढीपत्ता आणि मोहरीची दिलेली आहे फोडणी. हे बघा. ता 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 ता. ते कट, मला मिरची बिरची काय नको. आपल्याला पिठलं आहे, पिठलं पिठलं बे.
असं ना काढायचा. तू साईडला असं काढायचं ना.
हो, आणि त्याला अशी त्याला काठी, अशी काठी द्यायची.
हां, अशी इथं काढ. तू विसरला अन्वेष? हो.
दाखवलं.
डायरेक्ट
कुस्करला.
डायरेक्ट आता, अरे डायरेक्ट नाही करत, म्हणजे आता पूर्ण ह्याच्यात टाकायचा, हे ह्याच्यात कापून ह्याच्यात टाकायचा असं आहे.
का? मग हं.
ह्याचं काय भारीच आहे, काय करते मी नाही बघत.
तुम्ही बघितलात ना?
मम्मी, गॅस कसा पेटवायचा?
ह्याच्यात मीठ टाकलंयस ना?
तो पाहिजे. त्याच्यात मी काय नाही टाकलाय.
काय नाही टाकलंयस? दे मीठ बीठ
मम्मी, मला खाऊ दे.
काय आता मी देते करून
एक
नंतर देते मम्मी करून तुला.
तुला.
एक थोडंसं असंच.
हे व्हेजिटेरियन, थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडीशी हळद, थोडंसं किंचित मसाला टाकूया. आपल्याला मसाला चालेल बराचसा मसाला.
कुणाचं गाणं नाही म्हणत जा. कोण गाणं नाही म्हणत थोडासा मसाला.
नाही तर का
मग
गाणं नाही म्हणत तो, शांतपणे करतात व्हिडिओ असं म्हणणं आहे त्याचं.
मग तू काय? ओके, thank, sorry हा. तर मित्रांनो, लाईट गेली, काल पण लाईट गेली होती. आपण बेसन घेतलं, जे हळद आणि मीठ टाकले आणि अशा प्रकारे आपण हे बघा, आपण याच्यामध्येच भाजी भरलेली आहे आणि याला उलटा वडा बोलतात. इकडे मी उद्या दाखवा साहेब मॅडम. आपण बघूया तेल तापलं आहे काय. हां, तेल तापलेलं आहे.
गॅस कमी करा.
गॅस कमी करा थोडासा. आणि फायनली इकडे दाखवा. हा हा, उलटा वडा. हा वडा आहे ना मित्रांनो, पॅटीससारखाच विषय आहे. जसं आपण पॅटीस कसं करतो तोच विषय.
सोडा जास्त जरासंच टाकायचं म्हणजे
जास्त लागलं
नाही असं वाटतं.
थोडा घ्या कॅमेरा पुढं. कॅमेरा आमचा नवीन आहे ना, कॅमेरा मस्त की फुगलेला आहे.
तो करा हलव त्याच्यात हे करा.
ह्याच्यात टाकलंयस ना पीठ, लावलंयस ना?
हो हो.
तो घेतो, लावलंयस तो घेतो,
टाका म्हणजे काय,
हो घेतो. थोडा बरा टाकला वाटतं. हां
जरासंच टाकला म्हणजे.
एक जरा सर केवढा टाकलाय
एवढासा टाकला असा. तो दिसतोय बघा फुगं वर आले ते.
थोडासा. कॅमेरा इकडे घे, असं का धरतंय?
मोबाईल जवळ पकडायचा नाही ना.
गॅसच्या जवळ, ते सिलेंडरच्या जवळ नाही. फायनली आपला उलटा वडा झालेला आहे आणि बघा केवढा मोठा झाला आहे.
उलटा
थोडासा मला वाटतं सोडा जास्त झाला काय समजत नाही, पण मस्त आला आहे बघा. अन्वेष टेस्ट केलास, कसा आला?
गोड.
कसं कसं झालं दाखव, कसं झालं दाखव.
गोड आहे. फायनली मित्रांनो हे बघा वडे पण बनवलेत. हे वडे आहेत इकडे आणि ह्या साईडला इकडे हा जो तुम्हाला दिसतोय
हे काय? ए हा निघ ना तू खाऊ.
तो फायनली आहे मित्र,
तो खा, दुसरा खा. हा गरम आहे.
तोच फायनली आहे.
द्या ना कच्चं.
हा उलटा वडा, उलटा वडा झालेला, उलटा वडा.
अयो अयो.
अरे ए थांब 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 थांब, अन्वेषला काय झाली?
थांब थांब.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. नाचण्याची भाकरी त्याच्याबरोबर. परवा पण मी खाल्ली होती ट्रेनमध्ये नाचण्याची भाकरी. पहिल्यांदा प्रयत्न केलेला आहे आणि जर तुम्हाला आवडला असेल वर घे माझ्याकडं, तो कसा दाखवते.
मग दाखवाय नको तुम्ही. हा बोलताय ना, हा वडा वडा. हा वडा मग दाखवायला नको.
मित्रांनो आम्ही जो प्रयत्न केला तर तुम्हाला आवडला असेल नक्की कमेंट करून सांगा कसा झाला व्हिडिओ. तर असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला घेतो, असं तुम्ही आमच्यावर जे प्रेम करताय तसंच कायम ठेवा.